बक्षीस अण्णांच्या हस्ते घेऊन जायचे.
वा बघा हे दातृत्व.
पिंपळे जगतापचे माजी सरपंच मिनीनाथजी बेंडभर आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सोपानरावजी गवारे आपण या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. केंदूर नगरीमध्ये आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. संभाजी अप्पा गवारे आपलंही या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं स्वागत.
चला बरोबर आहे. अजय फुलपगार पकडताना हा अजय फुलपगार या पुढचे अजय फुलपगार निळा काश्यप हातवर करा. शिवम दरेकर अजय फुलपगार अजय हातवरती करा. हा ओपन गट आता आंबळे अजय फुलपगार आणि शिवम दरेकर सणसवाडी अशी कुस्ती आहे. शबास. आता वा रे बाप रे बाप, फुल पगार फुल जिगर आहे त्याच्यात, आडनाव फुल पगार आहे त्याच्यात, फुल जिगर आहे. जिगर आणि जिदारीच पाहिजे. हो सावकाश सावकाश सांभाळा, प्रतिस्पर्धेला जखम होणार नाही असे इंजुरी होता कामा नये. खिलाडू वृत्तीच दाखवायची. वास लाईट डेकोरेशन सुंदर हा सजला मर्दानी जंगाचा सोहळा शिरूर मल्ल सम्राटचा. असंख्य लोक लाईव्ह पाहतायत आणि डाव कलाजंग कलाजंग बो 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 टाळ्या न सांगता वाजवणारी मंडळी हे दाद देणारी.
पी एस I विजर विजय चौधर साहेब यांचा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं सन्मान होतोय. आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. केंदूर नगरीचे विद्यमान सरपंच प्रमोद साहेब पऱ्हाड यांच्या हस्ते आपला या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर विजय चौधरी साहेब यांच्या सोबत असलेले सर्व माझे पोलीस बांधव, सर्व सहकारी,
संग्राम शेळके
सर्वांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
मॅटजवळ्या संग्राम शेळके रांजणगाव लाल काशोम. पवन पवार शिरूर निळा काशोम मॅटजवळ्या. शुभम काळे निमोणे लाल काशोमध्ये तयार राहा. श्रेयस होळकर जातेगाव निळा काशोमध्ये तयार राहा. तुषार पवार अन्नापूर लाल काशोम. योगेश वाघमोडे नाहोरा निळा काशोम. ज्ञानेश्वर येलभर मोठेवाडी लाल काशोम. गोरख गव्हाणे अन्नापूर निळा काशोम. महेश पवार शिरूर लाल काशोम. आदित्य जाधव नावरा निळा काशोम. किरण पवार अन्नापूर लाल काशोम. प्रतीक बेंद्रे आंबळी निळा काशोम. गणेश जाधव नावरा लाल काशोम. सागर गव्हाणे निमगाव निळा काशोम. संस्कार एलबर मोठीवाडी लाल काशोम विरुद्ध चेतन पवार शिरूर निळा काशोम. ओपनचे हे सर्व पैलवान अनाउन्समेंट केल्यात, सगळे तयारीला लागा.
तुषारजी साकोरे आपलंही मनपूर्वक स्वागत. विनंती असेल प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन आपण स्थानापन्न व्हावं.
आणि अजय फुलपगार आंबळे हे पैलवान विजयी.
मारुती
ओपन गट पहिला पुकार. संग्राम शेळके रांजणगाव लाल काशोम पहिला पुकार. पवन पवार शिरूर निळा काशोम पहिला पुकार.
चला पहिलवान आखाड्यामध्ये चला. या ठिकाणी शिरूर मल्ल सम्राट गटाला सुरुवात होत आहे. पहिली कुस्ती लावण्यासाठी ज्यांनी या महाराष्ट्रातील पहिलवानांना एक आधार दिला आणि महाराष्ट्रातल्या अनेक तालमी सुसज्ज करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आदरणीय पंढरीनाथ अण्णा पठारे यांच्या उपस्थितीमध्ये ही कुस्ती लागत आहे. ही कुस्ती लावण्यासाठी राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आणि या पुणे जिल्ह्याला पहिला महाराष्ट्र केसरीचा बहुमान ज्यांनी मिळवून दिला, या शिरूर तालुक्याचं नाव संपूर्ण जगामध्ये ज्यांनी मोठं केलं ते आपल्या शिरूर नगरीचे एक नामवंत मल्ल पहिलवान रघुनाथदादा पवार यांना मी विनंती करतो की आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. त्याचबरोबर मोठेवाडी गावचे एका शेतकरी कुटुंबातील ज्यांनी या शिरूर तालुक्याला उपमहाराष्ट्र केसरी पदक मिळवून दिलं ते सचिन येलभर यांनाही विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आर एस एसचं काम मोठ्या जोमाने करणार आहे आणि या परिसरातील सर्वसामान्य माणसाला मदत करणार आहे व या पहिला तालुक्यातील पहिलवानांना एक आधार देणारं व्यक्तिमत्व आदरणीय संभाप्पा गवारे आपणासही विनंती करतो आपण आखाड्यामध्ये यायचं आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतले आणि या तालुक्यातली कुस्ती वाढवली ते आदरणीय आबासाहेब धुमाळ गुरुजी यांनाही विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. त्याचबरोबर या शिरूर तालुक्याला सुवर्ण पदक ज्यांनी मिळवून दिलं ते आदरणीय आत्माराम आप्पा फराटे आपणासही विनंती करतो आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. या तालुक्यातील ही